खल्लार येथे सेवा पंधरवडा छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान संपन्न. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सामान्य नागरिकांच्या समस्या कशा निकाली काढाव्या यासाठी संपूर्ण प्रयत्न चालू आहे. त्या अनुषंगाने सेवा पंधरवडा छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान चालू आहे. त्या अनुषंगाने खल्लार सर्कलमध्ये ग्रामपंचायत कार्यालय येथे संपन्न झाला. याप्रसंगी संपूर्ण तहसील विभागामधील अधिकारी कर्मचारी याप्रसंगी उपस्थित होते व तसेच कोणाचे राशन कार्ड असो, कोणाची श्रावणबाळ, संजय गांधी अशा काही समस्या निकाली काढण्यात आल्या. याप्रसंगी संपूर्ण खल्लार पंचक्रोशीतील नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला व तसेच खल्लार ग्रामपंचायतीचे सरपंच आरिफ शाह व संपूर्ण महसूल विभागातील कर्मचारी वर्ग व तसेच तलाठी वानखडे, खल्लार व कोतवाल, संपूर्ण खल्लार पंचक्रोशीतील मंडळी याप्रसंगी उपस्थित होते. बेल आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAD MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.